Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
विद्यार्थ्यांचे भवितव्य अधिक उज्ज्वल करणारे विट्यातील Doctor D Y Patil Public School C B S E. प्रशस्त आणि सुसज्ज इमारत, निसर्गरम्य वातावरण, अत्याधुनिक सेवा, विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी पोषक वातावरण, रोबोटिक्स, प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड, अबॅकस, अत्याधुनिक science lab, science olympiad, N T S C, M T S C, N double S C स्कॉलरशिपसह सर्व स्पर्धा परीक्षांची परिपूर्ण तयारी. I I T, J E E, NEET तयारीसाठी आठवीपासून फाउंडेशन बॅच, अनुभवी आणि प्रशिक्षित शिक्षक, पन्नास हजार स्क्वेअर फूटचे भव्य मैदान, तायकांदो, योगा, स्केटिंग, धनुर्विद्या, संगीत क्लास, गिटारसह डान्स प्रशिक्षण उपलब्ध. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा.
मध्यरात्री अचानक लागलेल्या आगीने विटा शहर हादरून गेलंय. हनुमंत बाजार शेजारी असणारी दोन कापड दुकाने आगीच्या विळख्यात सापडली आहेत. विजयलक्ष्मी ड्रेस अँड मटेरियल हे दुकान या आगीत जळून खाक झालंय, तर शेजारी असणाऱ्या दयाराम ड्रेसेस या दुकानाला आगीच्या झळा लागून मोठे नुकसान झालंय. शॉर्ट सर्किट होऊन ही आग लागल्याचे घटनास्थळावरून सांगण्यात येत आहे.
विटा शहरातील मायणी रस्त्यालगत असणाऱ्या हनुमंत बाजार शेजारील कापड दुकानाला भीषण आग लागल्याने परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. विजय लक्ष्मी ड्रेस अँड मटेरियल या दुकानाला मध्यरात्री पावणे दोन वाजण्याच्या सुमारास भीषण आग लागली. माजी नगरसेवक फिरोज तांबोळी यांनी घटनास्थळी तातडीने धाव घेऊन मदतीसाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावत तातडीने अग्निशमन विभागाला पाचारण केले. अग्निशमन विभागाने देखील शर्थीचे प्रयत्न करत आग विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु ही आग इतकी भीषण होती की बघता बघता विजय लक्ष्मी ड्रेस अँड मटेरियल हे दुकान आगीत भस्मसात झाले. तर एकाच मोठ्या गाळ्यात मधोमध लाकडी पार्टिशन टाकून एका बाजूला विजय लक्ष्मी ड्रेसेस आणि दुसऱ्या बाजूला दयाराम ड्रेसेस अशी दोन दुकाने करण्यात आल्याने शेजारी असणाऱ्या दयाराम ड्रेसेस या दुकानाला देखील आगीच्या मोठ्या झळा बसल्याने मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचे घटनास्थळावरून सांगण्यात येत आहे. तर ही कपड्यांची इमारत दोन ते तीन मजली असल्याने आग वरील मजल्यावर जाऊन देखील मोठे नुकसान झाले आहे. अग्निशमन विभागाने मात्र मोठी मेहनत घेऊन आग नियंत्रणात आणली आहे, परंतु कपड्याचे दुकान असल्याने अनेक ठिकाणी छोट्या मोठ्या प्रमाणात असणारी आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. विटा पोलिसांनी देखील तातडीने घटनास्थळी धाव घेऊन घटनेची माहिती घेण्यास सुरुवात केली आहे. या आगीत लाखो रुपयांचा कपड्यांचा माल जळून खाक झाल्याचे बोलले जात आहे.
विट्यातील श्री महालक्ष्मी नागरी सहकारी पतसंस्थेकडून ठेवींवर सर्वाधिक व्याजदराची घोषणा. ठेवीदारांना दहा पॉईंट पन्नास टक्के आणि ज्येष्ठ नागरिकांना दिला जाणार तब्बल अकरा टक्के व्याजदर. त्वरा करा आणि अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.